गेल्या अधिवेशनामध्ये माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी विधानसभेत जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची काही भीती वाटू राहिली अशी गोरंट्यालला आणि म्हणून लपण्याचा ते भाजपच्या आड जाऊन लपण्याचा प्रयत्न करत आहेत, हे प्रथम असं मला वाटतं.
बरं, दुसरी गोष्ट अशी की भाजपमध्ये जाताना ते भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे अशी सुद्धा मागणी करणार आहे की जालना महानगरपालिका ही भाजपनं स्वबळावर लढवावी आणि एका बाजूला दुसरीकडे आपल्या पक्षानं खोतकर साहेबांनी विष्णू पाचफुले यांना महापौर पदाचा उमेदवार म्हणून जाहीर केलाय. नेमकी निवडणूक कशी होईल किंवा तुमचा काय मत आहे आणि तुमचा काय अंदाज आहे, नेमकी निवडणूक ही युतीत होईल की स्वबळावर होईल, कशी असेल?
नाही, आमची तर तयारी आज भरभक्कमपणे खोतकर साहेब आम्ही सगळी संघटना या जालना शहरामध्ये महानगरपालिकेत शिवसेनेच्या जीवावर पण एक मुटकी सत्ता आणू शकतो अशी परिस्थिती आजची आहे. याचं कारण असं आहे की आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी खूप मोठे कामासाठी निधी असन कामं मोठ्याने उभा राहिले, लोकांचा विश्वास आहे. खोतकर साहेबांचा आता फार मोठ्या फरकाने निवडून दिलेलं आहे. लोकांनी एकमेव ठरलं आता खोतकर साहेब जे सांगतील तो उमेदवार आणि वरचे नेते ठरतील ते उमेदवार या ठिकाणी शिवसेनेचा निवडून येणार आहे यावेळेस.
बरं, म्हणजे निवडणूक कशी होईल, युतीत होईल की वरिष्ठ ठरवतील तसं?
हा, आता वरिष्ठ काय ठरतंय आता वरच्या पातळीवर ते मला नाही सांगता येणार, पण आम्ही तर तयारी फुल केली खालच्या पातळीवर.
बरं, युतीत जर निवडणूक झाली भाजप शिवसेना तर महापौर पदावर तुमचा दावा कायम राहील का?
हो, शंभर टक्के. ही जागा शिवसेनेचीच आहे आणि शिवसेनेचाच महापौर होणार आहे, यात काही दुमत नाही.
बरं, दुसरी गोष्ट अशी की तुम्ही बोलताना आता सांगितलं की गोरंट्याल काँग्रेस भाजपमध्ये यामुळे गेले की अर्जुन खोतकर साहेबांनी विधानसभेत प्रश्न विचारला होता, नेमका काय प्रश्न उपस्थित केला होता आणि नेमकी कशाची भीती गोरंट्याल यांना वाटली?
हा, ते प्रश्न आता ते मी एवढ्या डीप मध्ये नाही जाणार, पण सगळ्याला माहित आहे ते. आणि गोरंट्याल म्हणजे या अगोदर बी ती हातमिळवणी त्यांची भाजपसोबत होतीच. ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस खोतकर साहेब उभं राहायचे त्यावेळेस ते आतून भाजप भाजप त्यांच्याशी हातमिळवणी करायचं, हे ज जग जाहीर आहे, हे कोणाला सांगायची गरज नाही. आणि म्हणून ह्या निवडणुकीत लोकांनी त्यांना ओळखल्यानंतर लोकांनी दाखवून दिलं यावेळेस गोरंट्याला की तुम्ही आतून भाजपशी मिळून करतात तर मग काय विषय. त्याच्यामुळं खोतकर साहेबांना जास्ती मतं पडायचं तेच कारण आहे. आता यावेळेस लोकांनी जाणलंय गोरंट्याची भाजपची जवळीक.
बरं, आता हे चॅलेंज म्हणावं का त्यांना भाजपमध्ये पक्ष प्रवेश देणं हे खोतकर साहेबांसाठी चॅलेंज म्हणावं का भाजपचं?
नाही, आम्ही भाजपचं वगैरे चॅलेंज आता स्वीकारत नाही. आमची आमची ताकद भरपूर आहे या ठिकाणी, काही विषय नाही तो. शिवसेनेची ताकद भरभक्कम आहे, या जिल्ह्यातच आहे, शहरामध्ये तर आहे पण जिल्ह्यात पण आहे शिवसेनेची ताकद.
जर भाजपनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर तुमची काय भूमिका?
हा, भाजपनं जर घेतलं तर आमची तयारी आहेच ना, शिवसेनेची तयारी आहेच आमची. आम्ही पूर्ण मेळावे झाले, तालुका झाले, शहरातले झाले, सगळे तयारी लागली झाले.